आज अळूची भाजी बनवते आहे. थोडीशी कठीण रेसिपी आहे, पण सोप्या पद्धतीने बनवता येईल अशा पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे मी भाजीचा अळू घेतला आहे 2 जुड्या आणि ते मी आता चिरून घेणार आहे. चिरण्यापूर्वी हाताला तेल लावून घेतलं आहे, म्हणजे हाताला खाज येणार नाही. आता इथे सगळ्यात आधी मी सगळी पानं वेगळी करून घेतली देठापासून आणि त्यानंतर देठाला असे देठाचे जो दोरे आहेत ना ते काढून घेतले. अगदी सगळे दोरे व्यवस्थित काढून घ्यायचे आणि त्यानंतर ही सगळी पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि देठं देखील धुवून घ्यायची. आता इथे पानं धुवून घेतल्यानंतर, सगळ्या देठं धुवून घेतल्यानंतर बारीक अशी देठं मी चिरून घेतली आणि पानं 7-8 7-8चे असे एकत्र घेऊन मी बारीक चिरून घेतली. पानं जितकी बारीक चिरली जातील तितकी शिजल्यावर आपल्याला ती घोटायला सोपी पडतात, यासाठी मी बारीक पानं चिरून घेतली. आता इथे सगळी भाजी माझी चिरून झालेली आहे. आता ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी अळूची पानं आणि त्यानंतर देठं घेतली आहेत. यामध्ये मी चण्याची डाळ वापरणार आहे आणि चण्याची डाळ अर्धी वाटी मी 1-2 तास आधी भिजत घातली होती. आता ती डाळ मी शिजवताना वापरणार आहे. सगळ्यात आधी इथे भाजी <clears throat> पानं घातली आहेत, देठं घातली आहेत, त्यावर मी चण्याची डाळ घातली आहे. भाजी थोडी जास्त आहे म्हणून मी कुकरच्या 2 भांड्यांमध्ये अर्धी अर्धी अशी ती शिजवून घेणार आहे. तसंच 2-2 हिरव्या मिरच्या देखील मी इथे जास्त तिखट ज्या मिरच्या असतात म्हणून मी 2-2 हिरव्या मिरच्या वापरल्या, त्या उभ्या चिरून यामध्ये घातल्या. आणि मक्याचे दाणे इथे मी शिजवून घेणार आहे, पण ते भाजीमध्ये नाही घालायचे, ते मी वेगळे असे शिजवून घेणार आहे. आता थोडंसं जिरं देखील शिजताना मी यामध्ये घातलं आहे आणि अगदी थोडं पाणी घालून ही भाजी शिजवून घ्यायची. शिजल्यानंतर छान घोटून घ्यायची. आता यामध्ये भाजी करण्यासाठी कढईमध्ये घेतलं आहे तेल. तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंगाची फोडणी केली. त्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या घातल्या. लसूण थोडीशी जास्त लागते यामध्ये, म्हणजे चव खूप छान येते भाजीला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घातली, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घातला, तो परतून झाल्यावर हळद घातली आणि अगदी 2-4 दाणे मी ओव्याचे यामध्ये घातले. ते तुम्ही स्किप करू शकता, मला ती चव आवडते आणि म्हणून मी यामध्ये घातले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता कांदा छान परतून झाला आहे. यावर आता जे शिजलेलं अळू होतं ते घालायचं आहे. त्यानंतर मक्याचे जे दाणे शिजवून घेतले होते ते घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचं, तसंच चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ कमी जास्त तुम्हाला जसा आवडेल तसा घालायचा. आणि थोडंसं 2 चमचे बेसन पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून ते यामध्ये घातलं, त्यामुळे भाजीला दाटसरपणा छान येतो, चव देखील छान येते आणि भाजी छान अशी मिळून येते. आता सगळं घातल्यानंतर मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची, उकळी काढून घ्यायची. एक 5 मिनिटामध्ये भाजी शिजून तयार होते. भाकरी, चपाती सगळ्याबरोबर छान लागते, खूप चविष्ट बनते. थोडीशी मेहनत आहे पण भाजी खूप छान होते. नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.